Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ. साताऱ्यातील बॉम्बे रेस्टॉरंट पुलावर भीषण अपघात झाला आहे. स्विफ्ट डिझायर दोन ट्रकांच्या मध्ये सापडल्याने विचित्र अपघात झालेला आहे. जखमींना शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले असून पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.